Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर. टाटा प्लेच्या नवीन कनेक्शनसह अंतिम मनोरंजनाचा अनुभव घ्या. आमची DTH सेवा तुम्हाला टाटा प्ले न्यू कनेक्शनसह टीव्ही पाहण्याचे अतुलनीय पर्याय आणते. तुमच्या आवडीनिवडी पूर्ण करण्यासाठी विविध चॅनेल ऑफर करते. आमच्या खास एक वर्षाच्या ऑफरसह मराठी हिंदी धमाल पॅकद्वारे सर्वोत्तम हिंदी आणि मराठी मनोरंजनाचा अखंडपणे आनंद घ्या. चित्रपट, खेळ किंवा तुमचे आवडते टीव्ही शो असो, टाटा प्लेने तुम्हाला कव्हर केले आहे. तुमचा टीव्ही शो पाहण्याचा अनुभव वाढवण्याची संधी गमावू नका. आजच टाटा प्ले न्यू कनेक्शनचे सदस्य व्हा. 12 महिन्याच्या मराठी हिंदी धमाल पॅकसह टाटा प्ले HD नवीन कनेक्शन मिळवा फक्त 3451 रुपये मध्ये. एका वर्षासाठी मराठी हिंदी धमाल नॉन HD package अगदी फ्री. आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound, Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस. 4 तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, रिमोटसाठी दोन battery, power adapter, HDMI cable, dish antenna, universal LNB 10 metre cable, दोन कनेक्टर. टाटा प्ले DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर live TV free. WhatsApp app माध्यमातून तुम्ही चॅनेल ॲड किंवा ड्रॉप करू शकता. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध. ही ऑफर मर्यादित काळासाठी. कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे. फक्त पे करा 3451 रुपये आणि मिळवा 12 महिन्याच्या मराठी हिंदी धमाल पॅकसह टाटा प्ले HD नवीन कनेक्शन अगदी मोफत. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा. Siddharth DTH service, Tata Play authorised partner.